की पुणे SP आणि CP हे कोण बसवतं? हे देवेंद्र फडणवीस साहेब बसवतात. कलेक्टर कोण बसवतं? पालकमंत्री अजितदादा बसवतात. आणि पुणे मनपा आयुक्त कोण बसवतं? तर तिथं शिंदे साहेब जे उपमुख्यमंत्री आहेत ते तिथं बसवतात. म्हणजे पुणे जिल्ह्याला, पुणे शहराला सुद्धा या तीन नेत्यांनी वाटून घेतलंय आणि यांच्यातच संवाद नसल्यामुळे खऱ्या अर्थाने पुण्याचं वाटोळं झालंय आणि क्राईम रेट वाढत चाललाय आणि तिथं लोकांना खूप मोठ्या प्रमाणात ही अडचण ही सोसावी लागते. त्यामुळे आमच्या मित्र शिरोळे भाऊंना एवढंच सांगायचं आहे, तुमचे नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना सवय अशी आहे की बहुजन नेत्यांनी आसपासच्या तुमच्या पक्षाच्या नेत्यांना जवळ करायचं आणि जवळ केल्यानंतर तिथं त्यांचा फक्त वापर करायचा. या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा तुमचा वापर केला आणि काय केलं तर तुम्हाला तोंडावर पाडलेलं आहे. अजून जास्त अभ्यास करून जर तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत असाल तर.